आणि एवढी माणसं कशाला, आणि एवढी माणसं कशाला? एक दो एक दो एक दो एक दो.
सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी तसंच जिल्हा परिषद कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी घेतलेल्या निर्णयानुसार मागण्यांच्या आग्रहासाठी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी या संघटनांनी बेमुदत संप सुरू केला आहे. धाराशिव येथील जिल्हा सरकारी रुग्णालय येथे सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन शासनाच्या नवीन पेन्शन योजनेला विरोध करत जुनी पेन्शन सुरू करावी अशी मागणी केली आहे.
राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचारी आज बेमुदत संपावरती जा गेले आहेत, त्याला हे सरकार जबाबदार आहे. खरं तर समितीचा अहवाल येऊन आज दोन महिने झाले. सरकारने जर काही वेळीच निर्णय केला असता तर हा संप टळला असता. आज संप होऊ नये, सरकारने आमच्या मागण्याकडे लक्ष यावं याकरता चोवीस नोव्हेंबरला संघटनेने सरकारला नोटीस दिली की आमच्या मागण्याबाबत सरकारनं ताबडतोबीने निर्णय करावा. परंतु तेरा डिसेंबरपर्यंत सरकारनं चालढकल केली आणि तेरा तारखेला संघटनेच्या नेत्यांना चर्चेसाठी पाचारण केलं. ही केवळ नुसती चर्चा झाली, ठोस काही निर्णय होऊ शकला नाही. संघटनेची भूमिका संपाची नाही आहे. हा संप मिटवण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण सरकारनं आम्हाला लेखी आश्वासन द्यावं किंवा विधिमंडळामध्ये आमच्या जुन्या पेन्शन संदर्भात घोषणा करावी, आपली भूमिका विधिमंडळात मांडावी. संघटना या संपाबाबत फेरविचार करायला तयार आहे.
कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा मी सरचिटणीस अमृत शिवाजीराव कोकाटे. आज आम्ही प्रथम मागणी आमची जुनी पेन्शन योजना लागू करा आणि इतर सतरा मागण्या आहेत, परंतु प्रथम मागणीवरच आम्ही हे केलेलं आहे. आणि या प्रथम मागणीसाठी आम्ही आठ अकरा दोन हजारला शासन जागा होण्याकरता एक मोर्चा काढला होता, पण आठ अकरा दोन हजार नंतरनं या सरकारने दखल न घेतल्यामुळे आज चौदा बारा दोन हजार तेवीस पासून बेमुदत संपावर जाणार आहे. कालच आमच्या नेते मंडळींना पाच ते पाच वाजता आमंत्रित केलं होतं, पण त्यामध्ये मुख्यमंत्री हे ते तयार आहेत, परंतु उपमुख्यमंत्री हे हेवे असल्यामुळे हे पाल चाल ढकल करत आहेत. त्यामुळे आमचा हा संप पुढे तीव्र भावनेत सुरू करणारा राहून राहणार आहे. जोपर्यंत शासन विधिमंडळात पेन्शन देणार आहे ही घोषणा करत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संप.
संघटनेनं ज्या जुन्या पेन्शन योजनेसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालवलं आहे त्यामध्ये आम्ही सोलापूर महानगरपालिका संघर्ष समिती व तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन संघटनेच्या अध्यक्ष नात्याने आम्ही या संपामध्ये सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी सहभागी आहोत आणि सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व खात्यातील कर्मचाऱ्यांनी आम्ही आज काळ्या फिती लावून काम केलेलं आहे आणि या संघ या मोर्चेस या आमचा सोलापूर महानगरपालिका कर्मचाऱ्यांना पाठिंबा आहे.
मी राजाभाऊ सोनकांबळे, राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचा सोलापूर जिल्हा सरचिटणीस. आजपासून सोलापूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू असलेला बेमुदत संप आजचा हा पहिला दिवस आहे आणि आजचा पहिल्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्य सरकारी कर्मचारी संघटनेशी संलग्नित असलेल्या बावन्न संघटनाचे सर्व सभासद पदाधिकारी आजच्या संपामध्ये सहभाग आहेत. त्यामुळे आजचा संप मोठ्या प्रमाणात यशस्वी झाला आणि उद्या याच्यापेक्षा डबल येण्याचं आम्ही आमच्या मध्यवर्ती संघटनेच्या वतीने त्यांना आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी उद्या आजच्यापेक्षा उद्याची उपस्थिती मोठ्या प्रमाणात असेल या ठिकाणी मी सरचिटणीस या नात्याने आपल्याला ग्वाही देतो.
समितीचे संस्थापक अध्यक्ष. आज महानगर महानगरपालिका सोलापूर शहराच्या बाबतीत बोलत असताना फक्त महानगरपालिकेपुरता आम्ही विचार न करता आत्ताच आम्ही थोड्या वेळापूर्वी महानगरपालिकेच्या तिन्ही मजल्यामध्ये सगळ्या खात्यात सगळे झोन त्याच्यामध्ये काळ्या फिती लावून आणि ज्या त्या ठिकाणी निदर्शने करून आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात आता केलेलं आहे. संपूर्ण चार ते सहा हजार कर्मचाऱ्यांना काळ्या फिती लावलेल्या आहेत आणि आम्ही या संपामध्ये पूर्ण संपात उतरलो नसलो तरी आम्ही संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. संपामध्ये आमचा तसं बघितलं तर संपूर्ण सहभाग आहे. आम्ही संपाच्या विरोधात नाही किंवा आम्ही ठीक आहे.
शासकीय कर्मचारी ज्या नात्यानं सेवेत रुजू झाला त्या नात्यानं संविधानात्मक त्यांना पेन्शन लागू होणं हे संविधानानं दिलेला अधिकार आहे. परंतु आजकालच्या ने नेत्यांनी दोन हजार पाच पासून जे काटकसरीचं धोरण अवलंबून शासकीय कर्मचाऱ्यांचं पेन्शन बंद करण्याचा जो निर्णय घेतला त्याचा प्रथमतः आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि प्रथमतः महापालिका या संघटनेच्या स- सोलापूर महानगरपालिका संघर्ष समितीच्या वतीनं आजच्या संपाला सक्रिय सहभाग आम्ही न- जाहीर पाठिंबा देतो आणि आम्ही निदर्शनाचा कार्यक्रम आज केलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.